सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्या, शेकापच्या शिष्टमंडळाची शासनाकडे मागणी. रायगड जिल्हाधिकारी यांना निवेदन. अवकाळीने भातशेतीचे अतोनात नुकसान. अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर बुधवारी शेतकरी कामगार पक्षाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट घेतली. यावेळी शेकापच्या वतीने शासनाला निवेदन देण्यात आलं. अवकाळी पावसामुळे शेतात कापून ठेवलेल्या भाताची कणसं भिजून नुकसान झालंय, तर उभं पीक आडवं झालंय. शेती आणि शेतकऱ्यांची गंभीर स्थिती पाहता शेतीचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. शेकाप राज्य महिला आघाडीच्या प्रमुख मानसी म्हात्रे, राज्य प्रवक्ता चित्रलेखा पाटील, अलिबाग तालुका चिटणीस सुरेश म्हात्रे, अनिल गोमा पाटील, अनिल शांताराम पाटील यांनी शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं.
तुम्ही यावेळेस पाहिलं की अगदी ऐन दिवाळीत मुसळधार असा पाऊस आणि वादळ झाला, त्याच्यात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. रायगडसह अखंड महाराष्ट्रात त्यांचं नुकसान झालं. आमचे नेते आणि पक्ष संघटनेकडनं आमची मागणी आहे की या सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे झाले पाहिजे आणि त्वरित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि नुकसान भरपाई फक्त अनाऊन्स न होता ते पैसे शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात लगेच मिळाले पाहिजे, ही शेका पक्षाने मागणी केली आहे.
शेतकरी कामगार पक्षाची खऱ्या अर्थाने खरी मागणी ही आहे की जे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने भात शेती, जे आमच्या महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये एकमेव पीक आहे, त्या एकाच पिकावर आम्हाला शेतीच्या पिकावर, भात शेतीच्या पिकावर उपजीविका करावी लागते, दुसरं उत्पन्नाचं साधन नाही. म्हणून ही अतिशय गांभीर्याची गोष्ट म्हणून आमचे नेते भाई जयंतभाई पाटील यांनी स्वतंत्र मुलाखत घेऊन सरसकट पंचनामे करण्याची मागणी केलेली आहे. आज आमच्या नेता चिवता यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आमच्यासोबत मानसीताई होते, गौतम शेठ होते, परेश शेठ देशमुख होते, आम्ही सगळे आमचे तालुका चिटणीस सुरेश शेठ घरत होते. आम्ही सगळ्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. खरं म्हणजे ते मिटिंगमध्ये असताना सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन ते बाहेर आले आणि आमच्या नेत्यांसोबत आमच्यासोबत चर्चा केली. आम्हाला समाधानकारक असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे की सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे होतील, सरसकट पंचनामे करण्याचे आम्ही प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी रायगड जिल्हाधिकारी म्हणून मी विशेष प्रयत्न करेन असे त्यांनी सांगितले.